ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार.
आपल्या रोजच्या जगण्यात काही लोक आपल्याला एकदम जवळचे वाटतात, तर काही लोकांपासून नकळत आपण थोडे लांबच राहतो.
हं.
कधीकधी तर इतरांबद्दल अशी विषमतेची भावना पण येते मनात.
बरोबर.
हे असं का होतं?
हं.
ही आपली आवड निवड किंवा मग ती पसंती नापसंती किंवा अगदी लोकांना कमी लेखणं याची मुळं कुठे असतील?
हं. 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 हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आज आपण जरा याच प्रश्नांच्या खोलात जाऊया आणि यासाठी आपण श्रीअरविंद यांचा विचारांचा आधार घेणार आहोत, त्यांचा माणसाचा प्राणिक स्वभाव याबद्दलच्या विश्लेषणाचा.
हं. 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 हो, अगदी. कारण आपला उद्देश हाच आहे की या भावना इतक्या खोलवर का रुजलेल्या आहेत हे समजून घेणं.
बरोबर.
आणि श्रीअरविंद यांच्या मते याचं मूळ आपल्या विचारात नाही, तर त्याहून खोलवर आपल्या प्राणिक प्रकृतीमध्ये आहे. व्हायटल नेचर ज्याला म्हणतात.
प्राणिक प्रकृती.
म्हणजे ही आपली एक प्रकारची मूलभूत जीवनऊर्जा किंवा अगदी.
स्वभाव.
आपली नैसर्गिक जीवनशक्ती, ज्यात आपल्या इच्छा, भावना, आवेग हे सगळं येतं, ही आपल्या विचारांच्या आधीपासून कार्यरत असते असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
आणि श्रीअरविंद सांगतात की याच प्राणिक प्रकृतीमुळे आपल्यात इतरांबद्दलची आवड, निवड किंवा विषमतेची भावना निर्माण होते.
बरं.
आणि याची मुख्यत्वे दोन कारणं ते देतात.
दोन कारणं? अच्छा, पहिलं कारण काय असू शकतं? कारण अनेकदा असं होतं की काही लोकांशी आपली एकदम लगेच मैत्री होते, काहीतरी क्लिक होतं.
हां, अगदी तेच. पहिलं कारण आहे प्राणिक स्वभावातील सुसंवाद किंवा विसंवाद, म्हणजे व्हायटल टेम्परामेंटमधला.
म्हणजे?
म्हणजे बघा, प्रत्येकाचा एक विशिष्ट प्राणिक स्वभाव असतो, जणू काही एक वेगळी व्हायब्रेशन किंवा फ्रिक्वेन्सी. जेव्हा दुसऱ्या व्यक्तीचा प्राणिक स्वभाव आपल्या स्वभावाशी जुळतो, तेव्हा एक नैसर्गिक आकर्षण निर्माण होतं, एक सुसंवाद साधला जातो.
जणू काही ट्युनिंग जुळल्यासारखं.
बरोबर, अगदी तसंच.
आणि जेव्हा हे जुळत नाही मग?
मग नकळतपणे एक अंतर वाटतं किंवा एक नापसंतीची भावना येते.
याला काही तार्किक कारण नसतं का?
बहुतेक वेळा नसतं. ही अगदी मूलभूत पातळीवरची प्रतिक्रिया असते, आपल्या प्राणिक स्वभावांच्या न जुळण्यामुळे येते.
अच्छा.
म्हणजे काही लोक आपल्याला विनाकारण आवडत नाहीत, ते यामुळे असू शकतं.
हो, शक्य आहे. किंवा त्यांच्याबद्दल एक प्रकारची नकारात्मक भावना मनात येणं हे त्यातून येऊ शकतं.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपल्या बऱ्याचशा गट फिलिंग्ज या अशा प्राणिक पातळीवरच्या असू शकतात.
अगदी.
पण तुम्ही म्हणालात दोन कारणं आहेत.
बरोबर.
दुसरं कारण काय?
हो, आणि दुसरं कारण हे जरा जास्त गुंतागुंतीचं आहे आणि खरं तर आपल्यासाठी जास्त विचार करायला लावणार आहे. ते आहे प्राणिक अहंकार, व्हायटल इगो.
प्राणिक अहंकार हा आपल्या नेहमीच्या अहंकार म्हणजे इगोपेक्षा वेगळा आहे का?
थोडा फरक आहे. म्हणजे बघा, हा बुद्धी किंवा विचारांपेक्षा जास्त भावना आणि इच्छांच्या पातळीवर काम करतो. याला सतत स्वतःच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, स्वतःच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, गोष्टी आपल्या मनासारख्या घडाव्यात असं वाटत असतं.
म्हणजे हा थोडा हट्टी असतो म्हणायचा.
हो, तसं म्हणायला हरकत नाही. तर जेव्हा इतर लोक आपल्या अपेक्षेप्रमाणे वागत नाहीत किंवा परिस्थिती आपल्या मनासारखी नसते, तेव्हा हा प्राणिक अहंकार दुखावतो.
तेव्हा
त्याला समाधान मिळत नाही, तो अस्वस्थ होतो.
आणि मग त्यातून काय होतं?
त्यातून मग असंतोष निर्माण होतो आणि हा असंतोष हळूहळू इतरांबद्दलच्या विषमतेच्या किंवा नापसंतीच्या भावनेत बदलू शकतो.
उदाहरणार्थ?
समजा आपल्याला वाटतं की एखाद्या व्यक्तीने असं असं वागायला हवं, ही आपली अपेक्षा आहे. पण ती व्यक्ती तशी वागत नाही, तेव्हा आपल्याला जो राग येतो किंवा निराशा वाटते, ती बऱ्याचदा या प्राणिक अहंकाराची प्रतिक्रिया असते. आपण नकळतपणे त्या व्यक्तीला कमी लेखायला लागतो. का? तर तिने आपल्या अहंकाराच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत म्हणून.
अरे देवा, म्हणजे आपली नाराजी किंवा इतरांना कमी लेखणं हे अनेकदा त्यांच्या वागण्यामुळे नाही, तर आपल्या अपेक्षाभंगातून आलेलं असतं.
खूपदा तसं असू शकतं. श्रीअरविंद हेच तर सांगतात.
हे तर स्वतःकडे खूप वेगळ्या पद्धतीने बघायला लावणार आहे.
नक्कीच. त्यांच्या म्हणण्यानुसार ही विषमतेची किंवा नापसंतीची भावना ही आपल्या विचारांपेक्षा खूप खोलवर असते. आपल्या या प्राणिक अस्तित्वाचा, आपल्या प्राणिक अहंकाराचा ती भाग असते. आणि हे जर आपण समजून घेतलं तर आपल्या स्वतःच्या प्रतिक्रिया, आपला राग, आपल्या आवडीनिवडी यामागची खरी कारणं कदाचित कळू शकतील.
बरोबर. आपण इतरांशी कसे वागतो, का वागतो यावर एक नवीन दृष्टिकोन मिळू शकेल.
अगदी.
पण मग एक प्रश्न येतो मनात की ह्या नैसर्गिक प्रवृत्ती आहेत असं तुम्ही म्हणालात, तर यावर नियंत्रण मिळवणं कितपत शक्य आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे. त्या नैसर्गिक आहेत म्हणजे त्या बदलता येत नाहीत असं नाही. श्रीअरविंद यांच्या योग तत्वज्ञानाचा एक मोठा भाग याच प्राणिक प्रकृतीला समजून घेण्यावर आणि तिच्यावर नियंत्रण मिळवण्यावर भर देतो.
म्हणजे हे शक्य आहे?
हो, पण ती एक अवघड आणि दीर्घ प्रक्रिया आहे, लगेच होणारी गोष्ट नाही. पण किमान याची जाणीव झाली तरी आपण आपल्या प्रतिक्रियांबद्दल अधिक सजग होऊ शकतो. लगेच रिॲक्ट होण्याऐवजी थोडं थांबू शकतो, विचार करू शकतो.
बरोबर. ही जाणीवच खूप महत्वाची आहे. तर आजच्या या चर्चेतून आपण श्रीअरविंद यांच्या विचारांच्या आधारे हे पाहिलं की इतरांबद्दलची असमानतेची भावना आणि आपल्या पसंती नापसंती यांचं मूळ आपल्या प्राणिक प्रकृतीत आहे.
हो, एकतर आपल्या प्राणिक स्वभावाच्या जुळण्या न जुळण्यात
आणि दुसरं म्हणजे आपल्या प्राणिक अहंकाराच्या समाधानात किंवा असमाधानात.
अगदी बरोबर.
आणि हे समजून घेणं खरंच महत्वाचं आहे, कारण यामुळे आपल्या आतून येणाऱ्या अनेक प्रतिक्रियांचा अर्थ लागू शकतो.
हो, आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो.
काय?
की जर या भावना आपल्या अस्तित्वात इतक्या खोलवर रुजलेल्या आहेत, आपल्या या प्राणिक पातळीवर, तर मग समाजात किंवा अगदी आपल्या वैयक्तिक पातळीवर खऱ्या अर्थाने समानता आणणं किती कठीण असेल. किंवा आपल्या वैयक्तिक आवडीनिवडींच्या पलीकडे जाऊन इतरांना स्वीकारण्यासाठी आपल्याला किती जाणीवपूर्वक आणि सातत्यपूर्ण आंतरिक प्रयत्नांची गरज लागेल.
खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा. एक खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला आहे.
नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.